shahapur शहरातल्या R S Damani English school या नामांकित खासगी शाळेमध्ये मासिक पाळी तपासण्यासाठी विद्यार्थिनींना विवस्त्र करून त्यांचा छळ केल्याचा आरोप त्यांच्या पालकांनी केलाय. या प्रकरणामध्ये दमानी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिकेसह आठ जणांवरती POCSO अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. मुख्याध्यापिकेला अटकही करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्या आठ जणांमध्ये पाच शिक्षिका आहेत, एक शिपाई आणि व्यवस्थापन समितीतल्या दोन महिलांचा समावेश आहे. मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये रक्ताचे डाग आढळल्यानंतर दहा ते बारा विद्यार्थिनींना अंतर्वस्त्र काढायला सांगून त्यांची तपासणी केली असा पालकांचा आरोप आहे. संबंधित विद्यार्थिनींनी त्यांच्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती आपल्या पालकांना दिली. त्यानंतर संतप्त पालकांनी एकत्र येऊन शाळेच्या मुख्याध्यापिकेला घेराव घातला होता. दरम्यान मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड यांच्यासह तीन महिला शिक्षिका, एक सफाई कर्मचारी अशा पाच जणांना अटक झाली आहे आणि त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसंच आज ही शाळा बंद आहे आणि पुढचे काही दिवस शाळा बंद राहणार असल्याची माहिती आहे आणि सोमवारी पालकांची मीटिंगही होणार आहे. या बातमीबरोबर एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा.